नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे उमेश अंबुलकर. मी ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा प्रतिनिधी आहे अमरावतीकरिता. आज आम्ही जावरा या गावी आलो आहे. आपल्यासोबत युवा शेतकरी आहेत अ, ज्यांनी आपलं ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं काजू लिक्विड आणि फर्टिस्टार ग्रेड पंचावन्न पस्तीस या दोन प्रोडक्टचा यूज यांच्या शेतामध्ये केला होता. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ त्याची प्रतिक्रिया काय आहे, त्यांना कशा पद्धतीचे रिझल्ट आले. सुरुवातीला तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव श्रेयस मनोजराव गावंडे आणि गाव जावरा. माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन तेरा एकाहत्तर चौतीस. आणि हे मी काजू प्रोडक्ट यूज केलेलं आहे आणि याचं शेंगीतलं रूपांतर, फुलातलं जे रूपांतर आहे ते शेंगीमध्ये लवकर कन्व्हर्शन झालेलं आहे आणि धुवारीचा पण इफेक्ट काहीच नाही पडला.
अच्छा. अच्छा, ओके.
हम्म. एकदम सहा एकराचा प्लॉट एकदम बढिया आहे.
आणि तुम्ही हे कोण्या स्टेजला यूज केलं होतं?
मी हे फुल लागाच्या अवस्थेमध्ये यूज केलेलं होतं.
अच्छा. अच्छा, म्हणजे अ, सर्वांगीण.
हा सुरुवात होते तेव्हा मी यूज केलेलं होतं याला.
अच्छा, अ, तुम्हाला रिझल्ट चांगले वाटत आहे याचे?
एकदम रिझल्ट बेस्ट आहे याचे काजूचे.
बेस्ट आहे. तुम्ही सर्व क्षेत्रावरती तुमचे जेवढे शेत आहे त्याच्यामध्ये याचा.
काजूच केलं मी यूज, काजूच केला आहे.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, अ, जे काजू लिक्विड आहे याचा डोस तुम्ही प्रतिपंप तीस एम एल घ्या आणि जे फर्टिस्टार ग्रेड पंचावन्न पस्तीस आहे त्याचा पन्नास एम एलचा डोस घ्या. आणि मी अ, सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करेल की प्रत्येक शेतकऱ्यांनी ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं काजू लिक्विड आणि फर्टिस्टार ग्रेड पंचावन्न पस्तीस या दोन्ही प्रोडक्टचा यूज करावा. धन्यवाद.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.